शिवराय दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस उद्या अंतिम दिवस आहे परिसराचा आणि माझ्या जिल्ह्यातल्या तमाम मायबाप जनतेला आधी विनंती राहणार रा रा आहे विनंती स्वर राहणार रा रा आणि आग्रह स्वर राहणार रा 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 आहे की जे मी गेले वीस वर्षे ठरतोय तळागाळामध्ये आपल्यासाठी कारण मी आम्ही जालोय जनतेचा जालो या मातीचालो आहे माणसांचा देखील कदाचित या दोन मोठ्या लोकांसमोर माझी आर्थिक ताकद पडेल पण मात्र माझ्या भावना माझ्या प्रेम आपल्यावर प्रचंड आहे देखील माझ्या फार उद्या मिळेल त्या गाड्या आणि जेवढं होता येईल तेवढं स्वतःची खाबा बाजूला ठेव होतो या ठिकाणी माऊली वजन काढण्याच्या समोर जे ग्राउंड आहे तिथे ठीक दुपारी एक वाजता आपण यावं आणि आपली सभा ही वेळेमध्ये आठवणार आहे दोन तासाच्या वेळेमध्ये आढळणार आहे त्यामुळे आपण सर्वांनी एक वाजेपर्यंत येण्यासाठी आपण सर्वांनी मार्गस्थ व्हावं उतरला अशी माझी कळकळीची आग्रहाची नम्र विनंती आहे आपल्या सर्वांची मी वाट पाहतोय आणि आपल्याशी मला खूप काय उद्या बोलायचं आपण या आणि मला दिलासा द्या मला पाठबळ द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो जय शिव